shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला आलेली आहेत gurupornima. gurupornima ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी सेवेकरी जे आहेत तर ते स्वामींची सेवा करत असतात. कुणी 21 दिवसांची सेवा करतात, कुणी 11 दिवसांची सेवा करतात, तर कुणी 7 दिवसांची सेवा करत असतात. या सेवेमध्ये अनेक जण स्वामी चरित्र सारामृतचं जे ग्रंथ आहे तर त्याचं पठण करत असतात किंवा स्वामींच्या दररोज 11 माळींचा जप करत असतात. तसेच गुरुचरित्र पारायणसुद्धा आपल्या घरामध्ये केलं जातं. आता बऱ्याच जणांना हे गुरुचरित्र पारायण जे आहे तर ते करायचं असतं, परंतु हे पारायण करताना आपल्याला अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. जसे की घरामध्ये मासिक धर्म असेल किंवा आपल्याला दररोजची कामं ही खूप असेल आणि या कामातून वेळ मिळत नसेल, बऱ्याच ताईंना आणि दादांना ऑफिसला जावं लागतं किंवा मुलं जी असतात मुलांनासुद्धा हे पारायण करायचं असतं, परंतु मुलांनासुद्धा अभ्यास आणि शाळा असते. या सर्व अडचणींमुळे गुरुचरित्र पारायण हे करणं शक्य होत नाही. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल परंतु तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला हा गुरुचरित्रातील एक अध्याय जो आहे तर तो रोज वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं जे आहे तर ते फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला हा एक अध्यायही वाचणं शक्य नसेल तर तुम्हाला एक श्लोक सांगणार आहे, त्या श्लोकाचं तुम्ही दररोज पठण केलं तरीही तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर असा कोणता अध्याय आहे आणि कोणता श्लोक आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिली आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्याने सकारात्मक अनुभव येतो.
आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगत असतात. सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्याला अनेक फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वांनाच गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. अशांनी गुरुचरित्रामधला 9वा अध्याय जो आहे तर त्या अध्यायाचा पठण करायचा आहे. जर आपण 21 दिवस किंवा 11 दिवस किंवा 7 दिवस जर गुरुचरित्रामधला हा 9वा अध्याय जर वाचला तर सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात असं या 9व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती तुम्हाला पूर्ण करायची असेल, मग तुमच्या घरामध्ये काही संकट असेल किंवा तुमची एखादी इच्छा असेल किंवा आपल्या कुटुंबाची काही इच्छा असेल, मुलांची काही इच्छा असेल, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अध्याय वाचणे अतिशय फलदायी मानलं जातं. म्हणून तुम्हाला गुरुचरित्रामधला हा 9वा अध्याय जो आहे तर तो या गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायचा आहे. याची सुरुवात तुम्ही 1 जुलैपासून सुद्धा करू शकता. म्हणजे 21 दिवस ही तुमची सेवा पूर्ण होईल. जर तुम्हाला 21 दिवस करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवस किंवा 7 दिवसाची सेवा सुद्धा ही करू शकता. ही सेवा तुम्ही कुठल्याही वेळेमध्ये करू शकता. सकाळी केली तरीही चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही केली तरीही चालेल. फक्त दुपारचे 12 ते 12:30 हा जो टाईम आहे या टाईममध्ये तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करता येणार नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा चालू करताना संकल्प करायचा आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहे ती इच्छा तुम्हाला स्वामींना बोलून दाखवायची आहेत आणि यानंतर ही सेवा तुम्हाला चालू करायची आहे. तुम्हाला ही सगळी सेवा आपल्या देवघरासमोर स्वामींच्या फोटोसमोर करायची आहे. सेवा चालू करण्याच्या अगोदर देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यावा आणि यानंतरच सेवेला सुरुवात करावी. तर अशा पद्धतीने आपल्याला या गुरुचरित्रामधील 9व्या अध्यायाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस तुम्ही हे पठण करू शकता. आता ज्यांना हा 9वा अध्यायही वाचणं शक्य नाही अशांनी एक श्लोक मी तुम्हाला सांगते, या श्लोकाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर हा श्लोक जो आहे तर तो एक श्लोकी गुरुचरित्र आहे. ज्यांना 52 अध्याय मोठे गुरुचरित्र वाचणं शक्य नसेल, त्यांचे पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा. तर श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचिये संगम, तेथुनी मठ गणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. तर हा जो एक श्लोकी गुरुचरित्र आहे तर या श्लोकाचं तुम्ही पठण केलं तरीही तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. म्हणून तुम्ही हा श्लोक देखील सकाळी किंवा संध्याकाळी म्हणू शकता. हा श्लोक म्हणताना सुद्धा तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करूनच तुम्हाला या श्लोकाचं पठण करायचं आहे.
या श्लोकाचं पठण केल्याने कितीही गंभीर आजार असेल तर ते दूर होतात, आपल्या घराची प्रगती होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते आणि व्यक्तीच्या मोठ्यातल्या मोठ्या इच्छा या सेवेने पूर्ण होतात. त्याचबरोबर ही सेवा केल्याने घरातलं नकारात्मक वातावरण हे देखील नष्ट होऊन आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता ही निर्माण होते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.